नवी मुंबई APMC market यार्डमधील असणाऱ्या या दुकानदारांनी मोठ्या प्रमाणात फुटपाथवर पूर्णपणे कब्जा केलेला असून संपूर्ण दुकानातील माल या फुटपाथवर लावण्यात आलेला आहे. अतिक्रमण विभाग, सिडकोचे अधिकारी, नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी याकडे पूर्णपणे कानाडोळा करत असून अगदी पोलिसांच्या समोर अशा पद्धतीनं या संपूर्ण दुकानदारांनी अतिक्रमण करून आपला माल पूर्णपणे फुटपाथवर लावलेला आहे. लोकांना जाण्या येण्यासाठी फुटपाथ असून या फुटपाथवरती संपूर्ण माल लावून कब्जा केलेला आहे. अतिक्रमण विभाग नेहमीच याकडे डोळेझाक करत असते. अतिक्रमण विभागाचे अधिकारी APMC market यार्डमध्ये छोट्या छोट्या दुकानदारांवर, हातगाड्यांवर, टपऱ्यांवर कारवाई करत असते, परंतु या मोठ्या दुकानदारांच्यावर पूर्णपणे दुर्लक्ष करून त्यांना अभय देण्यात येत आहे. महानगरपालिकेचे अधिकारी या संपूर्ण APMC market यार्डमध्ये सतत फिरत असतात, परंतु या अधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं करण्यात आलेलं हे जे अतिक्रमण आहे, हे अतिक्रमण दिसत नाही का? त्यांनी गांधारीची भूमिका घेतलेली आहे का आणि यामध्ये काही साटेलोटं आहे का? याबाबत संपूर्ण जनतेमध्ये, नागरिकांमध्ये उत्सुकता लागलेली असून या संपूर्ण दुकानदारांच्यावरती फुटपाथवर केलेल्या अतिक्रमणावरती तातडीने कारवाई करावी अशी मागणी SB news चॅनेलच्या माध्यमातून आम्ही करत असून याचा पाठपुरावा.